तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता बघा, कारण आज आपण पाहणार आहोत की लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये जानेवारी महिन्यांचा हप्ता कधी येणार आहे, याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. यामुळे व्हिडिओला स्किप न करता बघा. आणि मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नसतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील लाडक्या बहिणींना पडला होता. मात्र आता लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याबाबत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये या संदर्भात माहिती आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. सव्वीस जानेवारीच्या आधी लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्याचा लाभ मिळणार असल्याचं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्याची सात तारीख समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीच्या आधीच या महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचं राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलेला आहे. यासंबंधी माहिती देताना आदिती तटकरे म्हणाल्या की सव्वीस जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा प्रयत्न सुरू आहे. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी निधी आम्हाला मिळणार आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की आम्ही फेब्रुवारीचे नियोजन सुद्धा करत आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना दिला. काही महिलांबाबत तक्रार आलेली होती. ड्युप्लिकेशन झालेल्या केसेस कमी होत्या. तर मित्रांनो, बाकीचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.